सर्वप्रथम BS smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी एक परिपत्रक नुकतेच निर्गमित केलेले आहे. त्या परिपत्रकाचा विषय आहे निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत इयत्ता दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या मासिक चाचण्या घेण्याबाबत. आता या चाचण्या कशा पद्धतीने घ्यायचे आणि नेमकं परिपत्रकामध्ये काय लिहिलेलं आहे त्याविषयी माहिती घेऊया. संदर्भीय परिपत्रकानुसार भारत सरकार यांच्या निपुण अभियानाअंतर्गत सन 2026-27 पर्यंत विद्यार्थ्यांना पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य प्राप्त करून देण्याचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. त्यासाठी इयत्ता दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी निपुण महाराष्ट्र अभियान राबवण्यात आलेले आहे. या अंतर्गत मार्च ते जून 2025 या कालखंडामध्ये राज्यातील सर्व शासकीय व अनुदानित शाळांच्या शिक्षकांनी अध्ययन स्तर चाचणी घेतलेली आहे व त्या चाचणीची सर्व माहिती आपण चॅटबोटवर भरलेली आहे. त्यानंतर ऑगस्ट 2025 ते ऑक्टोबर 2025 दरम्यान निपुण महाराष्ट्र ॲपवर पर्यवेक्षक यंत्रणेद्वारे पुनर्चाचणीची नोंद झालेली आहे. थोडक्यात म्हणजे आपल्या शाळेवर केंद्रप्रमुख किंवा इतर जे समकक्ष अधिकारी होते त्यांनी आपल्या शाळेवर येऊन निपुण भारत ॲप यावर विद्यार्थ्यांचे वाचन, लेखन व गणिती क्रिया यांची चाचणी घेतली होती. आता यापुढील टप्पा असणार आहे तो म्हणजे दर महिन्याला प्रत्येक विद्यार्थ्याची चाचणी घ्यायची आहे. ही चाचणी आपल्याला निपुण महाराष्ट्र ॲप म्हणजेच SCERTM या ॲपवर आपल्याला घ्यायची आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला ॲप डाउनलोड करावं लागेल. मग या ठिकाणी प्ले स्टोअरवर आपण निपुण महाराष्ट्र किंवा SCERTM हे टाईप केले की आपल्याला या पद्धतीने एक ॲप दिसणार आहे. या ॲपला आपण इन्स्टॉल करून घ्या. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेले आहे. आता हे ॲप आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर या पद्धतीने आपल्याला स्क्रीनवर खालच्या बाजूला एक टॅब दिसणार आहे पुढे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर परत या पुढे या टॅबवर क्लिक करा. आता इथं आपल्याला शिक्षक म्हणून आपला रोल सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथं आपला मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे म्हणजे वर्ग शिक्षकाचा, आणि या चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि OTP मागवा या ठिकाणी आपण क्लिक केलं. आता सदर जो मोबाईल नंबर असेल त्यावर OTP येणार आहे. तो OTP या ठिकाणी आपल्याला सबमिट करावा लागेल. आता OTP तपासा यावर क्लिक करूया. सर्व परमिशन आपल्याला स्वीकारायचं आहेत. आता या ठिकाणी आपले ॲपमध्ये लॉगिन झालेले आहे. त्यानंतर सदर आपल्याला वर्ग शिक्षकाचे नाव, शालार्थ ID, mobile क्रमांक दिसणार आहे आणि त्याखाली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाळा आपण चेक करा. आता या ठिकाणी माझी बदली झालेली आहे आणि मला इथं बदली झाल्यानंतर सुद्धा लॉगिन केल्यानंतर माझी जुनी शाळा आपल्याला इथं दिसत आहे. मग अशा कंडिशनमध्ये किंवा प्रत्येक शिक्षकाने काय करायचं आहे, शालार्थ 2.0 या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्या नवीन शाळेमध्ये लॉग इन करायचं आहे, तो ID password टाकल्यानंतर, आणि मग त्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर आपल्याला ॲड करायचा आहे किंवा अपडेट करायचा आहे. हे सर्व काम मुख्याध्यापक किंवा आपले वेतनचे जे काम पाहतात, शाळात काम, त्यांना आपण सांगून ही माहिती अपडेट करायची. प्रत्येक शाळेतील प्रत्येक शिक्षकाचा मोबाईल नंबर आपल्याला शालार्थ पोर्टलवर अपडेट करायचा आहे. शिक्षकांनी किंवा मुख्याध्यापकांनी अपडेट केलेली माहिती ही DDO 2 या लेवलवर अप्रूव्ह केली जाईल. अप्रूव्ह केल्यानंतर मग आपण ह्या ॲपमध्ये लॉग इन केलं की आपल्याला आपली नवी शाळा इथं दिसणार आहे. ह्या ॲपमध्ये विद्यार्थ्यांचे मूल्यमापन म्हणजे चाचणी कशा पद्धतीने घ्यायची त्यासाठी सुद्धा व्हिडिओ तयार केला जाईल. चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून तो व्हिडिओ आपल्याला त्यावेळेस मिळेल. आता या ठिकाणी हे सर्व काम करण्यासाठी त्यांनी काही नियोजन दिलेलं आहे. जे वेळापत्रक आहे ते पाहूया आपण. मुख्याध्यापक यांनी क्रमांक अपडेट करण्याचे काम हे 10 डिसेंबर ते 14 डिसेंबर 2025 पर्यंत करायचं आहे. म्हणजे मुख्याध्यापकांनी शालार्थ 2.0 या पोर्टलवर ही जी माहिती अपडेट करायची यासाठी हे कालावधी आहे. त्यानंतर शिक्षकांनी लॉग इन करायचं आहे आणि चाचणी घ्यायची आहे. त्याचा कालावधी असणार आहे छत्रपती संभाजीनगर शैक्षणिक विभाग म्हणजे जिल्हा बीड, हिंगोली, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर या सर्वांसाठी 15 डिसेंबर ते 20 डिसेंबर 2025 हा कालावधी आहे. त्यानंतर उर्वरित जे शैक्षणिक विभाग आहेत म्हणजे छत्रपती संभाजीनगर शैक्षणिक विभाग सोडून त्या सर्वांनी म्हणजे इतर सर्व जिल्ह्यांनी 22 डिसेंबर ते 27 डिसेंबर या कालावधीमध्ये ही सर्व चाचणी घ्यायची आहे. ही चाचणी घेत असताना सर्व शिक्षकांनी त्या ॲपमध्ये चाचणी घेण्याचा दिनांक हा 20 डिसेंबर हाच नोंदवायचा आहे. ओके, इथपर्यंत आलं लक्षात. त्यानंतर मग एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी इथं नमूद केलेली आहे. वरील कालावधी व तारखेनंतर निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये चाचणी घेण्याची सुविधा बंद केली जाईल. त्यानंतर शिक्षकांना चाचणी घेता येणार नाही. ठराविक कालावधीतच चाचणी किंवा नोंदणी पूर्ण होणार आहे याची खात्री करावी. डिसेंबर व्यतिरिक्त ही चाचणी आपल्याला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्यामध्ये घ्यायची आहे. जानेवारी महिन्यात 19 ते 24 जानेवारी 2026 या कालावधीत आपल्याला ती राबवायची. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये 23 ते 28 फेब्रुवारी 2026 आणि मार्च महिन्यात 23 मार्च ते 28 मार्च 2026 या कालावधीमध्ये आपल्याला ह्या चाचण्या घ्यायच्या आहेत ॲपवर. ह्या चाचण्या कशा पद्धतीने घ्यायच्या, विद्यार्थी निहाय त्यासंबंधी डिटेल व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवेल. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.